नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली जी स्कॉलरशिपची परीक्षा असते, कोणती स्कॉलरशिपची परीक्षा आपल्याला माहिती आहे, आपली जी गव्हर्नमेंट आहे ते दरवर्षी मुलांसाठी स्कॉलरशिप आणतात, बरोबर. पण ही जी आपण स्कॉलरशिपची परीक्षा देतात ही का देतात किंवा याचे फायदे काय असतात, ह्या सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपली जी टॉपिक आहेत ती काय आहेत तर स्कॉलरशिप परीक्षा किंवा परीक्षा देण्याचे फायदे काय आहेत, तर हे आपण पाहणार आहोत. तर बघा, महत्वाची गोष्ट काय आहे तर सर्व पालकांनी नक्की पाहावे, म्हणजे तुम्हाला तर व्हिडिओ पाहायचाच आहे, म्हणजे बघायचाच आहे आपली ही जी व्हिडिओ आहेत, पण तुमचे पॅरेंट्सनेही सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ दाखवू शकतात, कारण की ही व्हिडिओ खूप गरजेची व्हिडिओ आहे, बरोबर. तर बघा, आपली जी काय आहे स्कॉलरशिप परीक्षा देण्याचे फायदे आपण बघूया. स्कॉलरशिप परीक्षा देण्याचे फायदे तर बघा, हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांनी त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे अडचण येऊ नये म्हणून महाराष्ट्र शासन स्कॉलरशिप परीक्षा घेत असतात. तर बघा, यांनी काय सांगितले आहे, हुशार आणि होतकरू विद्यार्थी म्हणजे आपल्या देशामध्ये खूप हुशार मुले आहेत, पण त्यांची फायनान्शियल कंडिशन ठीक नसल्यामुळे ते पुढची स्टडी कंटिन्यू नाही करू शकत, बरोबर का? कारण की त्यांच्याकडे फायनान्शियल स्टेटस नाही असतात किंवा ते ज्या गावामध्ये असतात त्यामध्ये त्या गावामध्ये काही जास्त फॅसिलिटीज नसतात अभ्यासासाठी, म्हणून स्पेशली त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटने काय केले, गव्हर्नमेंटने स्कॉलरशिप परीक्षा घेत असतात दरवर्षी, बरोबर. परंतु बघा पुढचा पॉईंट काय आहे तर परंतु बऱ्याचदा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीबद्दल पुरेशी माहितीच नसतात, बरोबर आहे. <clears throat> बघा, आपल्याला माहिती आहे, आपण सिटीमध्ये राहतात, आपल्याला माहिती आहे, आपल्या शाळेचे टीचर वगैरे आपल्याला सांगतात की हो स्कॉलरशिपची परीक्षा आहेत, आपल्याला फील कसं करायचं सगळं. पण मित्रांनो, काही ग्रामीण भागातील विद्यार्थी असेही आहेत की त्यांना माहितीच नाही की आपल्यासाठी स्पेशली त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटनी ही स्कॉलरशिपची परीक्षा दरवर्षी त्यांच्यासाठी स्कॉलरशिपची परीक्षा आयोजित करतात, बरोबर. पण त्यांना कसं सांगावं, तुमची फ्रेंड असेल किंवा तुमची मित्र असेल त्यांना तुम्ही सांगू शकतात, बरोबर. तर बघा, परीक्षा देण्याचे फायदे काय आहेत तर बघा, आपली ही परीक्षा जेव्हा आपण देतात त्याचे फायदे, त्याची आपल्याला परीक्षा देण्यानंतर आपले काय फायदे होतात ते पाहूयात. आर्थिक हातभार म्हणजे आपली फायनान्शियल कंडिशन ठीक होतात, बरोबर. त्यानंतर काय, आत्मविश्वास वाढतो, बरोबर आहे, आपला सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो. का? कारण की आपल्या एक्झाम दिल्यानंतर आपल्याला कळतं की हो, म्हणजे आपली नॉलेज तर वाढतेच पण आपली सेल्फ कॉन्फिडन्सही वाढतात, बरोबर. स्पर्धा परीक्षेचा पाया म्हणजे आपल्याला कळतात की आपण कोणते कोणते स्पर्धामध्ये हे करू शकतात, आयोजन करू शकतात. त्यानंतर बौद्धिक विकास, मी तुम्हाला सांगितले जसं की आपली सेल्फ कॉन्फिडन्स जसं वाढतात त्यानुसार आपली बौद्धिक विकास म्हणजे आपली नॉलेजही वाढतात, बरोबर.
त्यानंतर आपली अकॅडमिकची तयारी, ॲडिशनल नॉलेज वाढतात, बरोबर आहे. स्कॉलरशिपची एक्झाम देताना आपल्याला ॲडिशनल नॉलेज पण वाढतात, म्हणजे खूप नॉलेज वाढतात. आणि गणितची मॅथ्स आणि गणित म्हणजे सोपं होतात. आपली जी मॅथ्स आहेत, बुद्धिमत्ता चाचणी घ्या, मॅथ्स घ्या, इंग्लिश घ्या, आपली जी सब्जेक्ट असतात ते आपण प्रिपरेशन करताना आपल्या ते काय होतात तरी आपली सोपं असतात, बरोबर. तर बघा, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणती कोणती एक्झाम्स येतात ते म्हणजे स्कॉलरशिपसाठी किती एक्झाम्स आहेत किंवा ते कधी होतात ते आपण पाहणार आहोत. तर बघा, आपल्या पाचवीसाठी आहेत एक्झाम, फिफ्थ स्कॉलरशिप परीक्षेसाठी आहेत शिष्यवृत्ती परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, शिष्यवृत्ती पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. त्यानंतर आठवीसाठी काय आहेत तर पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. त्यानंतर आपली नवोदय परीक्षा आहेत. नवोदय परीक्षा कोणासाठी आहेत? सहावी आणि नववी जे विद्यार्थी इयत्ता सहावी किंवा इयत्ता नववीमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही नवोदयची परीक्षा आहेत. त्यानंतर मंथनची परीक्षा आहेत. त्यानंतर आपली NTSE आहे आणि NMMS, म्हणजे आपली दरवर्षी आपल्याला हे स्कॉलरशिपची परीक्षा येतात, बरोबर. मग तुम्हीही या स्कॉलरशिपची परीक्षा देऊ शकतात. तुम्ही या स्कॉलरशिपची परीक्षेचे फॉर्म भरू शकतात. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही तिथे सर्च करून तुम्हाला ह्या सगळ्यांची माहिती भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही ह्या सगळे परीक्षा द्या मित्रांनो. तर बघा, आमची जी OOAcademy आहेत, आमची जी OOAcademy आहेत यांनी स्पेशली स्कॉलरशिप परीक्षेसाठी नवीन बॅच ओपन केलेले आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थी स्कॉलरशिपची प्रिपरेशन करतायत किंवा जे विद्यार्थी करणार आहेत ते जॉईन करू शकतात. आमची ऑनलाईन बॅच आहे, यामध्ये आपण संपूर्ण विषयांची तयारी घेतो आणि बेसिक टू ॲडव्हान्स लेवलमध्ये ह्या तयारी असतात, बरोबर. आपली जी क्लासेस असतात ते लाईव्ह असतात आणि रेकॉर्डेड, म्हणजे लाईव्हही असतात आणि रेकॉर्डेडही असतात. जर आपली लाईव्हमध्ये तुम्ही नसले तरीही ते लाईव्ह लेक्चरही रेकॉर्डेड असतात. आणि जुन्या प्रश्नपत्रिका सराव म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे पण आपण सोडवतात आणि फ्री डाऊट सेशन आहेत, विद्यार्थी पालक मार्गदर्शनही आहेत. जास्ती माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकतात. Thank you.